नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण बालभारती इयत्ता पहिली भाग 1 मधील पान नंबर 13 वरची माहिती पाहणार आहोत. चित्र बघ. आपण आता चित्र पाहिलेले आहेत. आपल्याला आता चित्र पाहायचं आहे आणि त्यांचं नाव सांगायचं आहे. बघा चित्र कोणतं आहे हे? क प. काय झालं? कप. हे बघा, हे चित्र कशाचं आहे? मा सा, मासा. आता बघूया कोणतं चित्र आहे. ला ट ने, लाटणे. हे बघा, हे कशाचं चित्र आहे? पा ल क, पालक. तुम्हाला घरी हे चित्र आणि शब्द यांचे वाचन करायचे आहे. धन्यवाद.